नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका शेतकरी मित्राच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. जवळजवळ बाग पूर्णपणे निघालेली आहे. पस्तीस चाळीस टक्क्यापर्यंत सध्या फुलोरा अवस्थेत बाग आहे आणि या ठिकाणी बऱ्यापैकी सेटिंग ह्या बागेमध्ये होणार आहे. बागेतली कॅनोपी, फर्टिगेशन मॅनेजमेंट, पाणी मॅनेजमेंट हे सगळं व्यवस्थित आहे. जमीन एकदम हलकी आहे, डोंगराला लागून ही जमीन आहे आणि एकदम हलकी आहे. बागेला जे दिलं ते लगेच झाडाला उपलब्ध होत आहे. त्यामुळं या बागेचं जे नियोजन आहे हे अगदी एक नंबर आहे. परंतु शेतकऱ्यांचा प्रश्न होता एकच होता, अनेक शेतकऱ्यांनी मला विचारलं की बाग सेटिंग होईपर्यंत जे तण येत आहे बागेमध्ये, आता या बागेमध्ये बऱ्यापैकी तण उगवलेलं आपल्याला बेडवरती दिसून येतं, परंतु जे तण येतं ना शेतकरी मित्रांनो, हे तण आपल्याला बाग सेटिंग होईपर्यंत त्या ठिकाणी कुठलीही मशागत करायची नाही, मध्ये सुद्धा करायची नाही आणि बेडवरती सुद्धा करायची नाही. अनेक शेतकरी सेटिंग चालू असताना त्या ठिकाणी मशागत करताना दिसून आलेले, गव तण काढताना दिसून आलेले, तण व्यवस्थापन करताना दिसून आलेले, परंतु तसं न करता हे तण असंच राहू द्या जोपर्यंत आपली बाग सेटिंग होत नाही. आणखी जवळजवळ वीस पंचवीस तीस दिवसामध्ये या बागांमध्ये भरपूर प्रमाणात सेटिंग होऊन जाते आणि नंतर आपण तण व्यवस्थापन केलं तर अशा बागांमध्ये चालतं. शेतकरी मित्रांनो, जर अशा स्टेजमध्ये आपण हे तण व्यवस्थापन करण्यासाठी गेलो, ज्या ज्या ठिकाणी आपण जमीन फोडली त्या त्या झाडांमध्ये काही ठिकाणी माझ्या अनुभवानुसार बुरशीचा प्रादुर्भाव वाढलेला दिसून आला. ज्यावेळेस रात्रीच्याला थंड वातावरण आणि दिवसा थोडा आपण उन्हाचा चटका म्हणू त्याला, अशा पद्धतीचं वातावरण असताना जर आपण त्या ठिकाणी जमीन फोडली तर बऱ्यापैकी बागांमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव लागून त्या ठिकाणी गळ झालेली ही माझ्या अनुभवानुसार दिसून आलेली. तुमचा अनुभव हा वेगळा असू शकतो, तुम्ही तण नियंत्रण केलं असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी बागा सेटिंग होत्या, परंतु ऑलरेडी बागांमध्ये मधमाशी खूप कमी येत आहे यावर्षी आणि परत ह्या अशा पद्धतीचे अशा पद्धतीची मशागत ते करून आपण त्या बागाला सध्या तरी डिस्टर्ब न करता आपण त्या बागांमध्ये तण तसंच ठेवावे, कारण फुलोरा अवस्थेमध्ये आपल्या झाडाची त्या ठिकाणी कळीची गळ होणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.